श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच स्वामीचरणी प्रार्थना. आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदमय, सुखी, समृद्धी आणि भरभराटीचा जावो. येत्या 19 तारखेला गुरुचरित्र पारायणाला सुरुवात होणार आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे गुरुचरित्र वाचणारी व्यक्तीच ही मुळात खूप भाग्यवान व पुण्यवान असते. तुम्ही कितीही धनवान असा, व्यावसायिक असा किंवा नोकरीला असा, पण पूर्वपुण्याई व गुरूंचा आशीर्वाद असल्याशिवाय मनाचा निश्चय होणे अवघड असते. घरी आपण पारायण करतो त्याचे 10 पट फळ मिळते, तर श्री दत्त क्षेत्रात किंवा सेवा केंद्रामध्ये याचे 100 पट फळ मिळते, कारण दत्त महाराजांची पुण्यभूमी आहे हे कधीच विसरू नये. तुमच्या मनात कुठलीही इच्छा असू द्या, मनापासून संकल्प करून गुरुचरित्र वाचल्यास ती 100% पूर्ण होतेच, असा शेकडो भाविकांचा, भक्तांचा तोडका अनुभव आहे. ज्यांचे मनोबल पूर्ण खच्ची झाले आहे, मन स्थिर राहत नाही, एकाग्रता संपली आहे, आत्महत्येचे विचार येतात, ते गुरुचरित्राच्या वाचनाने पूर्ण बरे होतात. विवाह विलंब व अडकलेले विवाह जुळतात. तुमच्या घरात आर्थिक उन्नती होत नसेल किंवा पितृदोष असल्यास पितृदोष खूप फरक पडतो. ज्यांना संतती नाही त्यांना संतती होते. पती पत्नीमधील भांडणे, वाद विवाद कमी होतात. नातेवाईक, गणगोत, भाऊबंदकी यामधील वाद गैरसमज दूर होतात. म्हणून काहीही झाले तरी वेळ मिळाला की पारायणाला बसलंच पाहिजे. गुरुचरित्राचे पारायण कसे करावे? तर दररोज सकाळी आंघोळ संध्या करून संकल्प करावा. यासाठी कायम एकच आसन वापरावे. गुरुचरित्राचे वाचन करण्याआधी गाईला, 4 कुत्र्यांना गव्हाच्या पिठाच्या पोळ्या खाण्यास द्याव्यात. वाचण्यापूर्वी दररोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व गुरुचरित्राच्या पोथीचे पूजन करावे. एक माळ गायत्री मंत्र, श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्राचा जप करायचा आहे. 7 दिवसाच्या पारायणाची 8व्या दिवशी सांगता करावी. सांगता करायच्या दिवशी सकाळी 10:30च्या सुमारास श्री दत्त महाराज, कुलदेवी, स्वामी समर्थ महाराज यांना नैवेद्य दाखवावा.
गुरुचरित्राचे पारायण करताना काही नियम आहेत, ते पाळायलाच हवे. आणि पारायणाला बसताना त्यासाठी लागणारे साहित्य कोणते, तर साहित्य म्हणजे पाट किंवा एखादा चौरंग, लाल वस्त्र पाटावर अंथरवण्यासाठी, आसन, माळ, नित्यसेवा, गुरुचरित्र पोथी, एक नारळ, 2 विड्याची पाने, सुपारी व संकल्पासाठी तांदूळ, पाणी, हळदी कुंकू, फुले आणि अक्षता. नियम: आदल्या दिवशी गाईला व 4 कुत्र्यांना पोळीचा चपातीचा नैवेद्य देणे. पारायण लावले असताना कांदा लसूण शक्यतो वर्ज्य करावे. संध्याकाळी नित्यध्यान वाचावे. रात्री झोपताना चटई किंवा सतरंजीवर झोपावे. गादी अथवा उशी घेऊ नये. परान्न म्हणजे दुसऱ्यांच्या घरचे जेवण करू नये किंवा बाहेरील अन्न खाऊ नये. घरातीलच व्यक्तींचे हातचे जेवण करावे. जर अडचण आल्यास तर आई, बहीण यांच्या हातचं जेवण करायला काहीच प्रॉब्लेम नाही. खोटे बोलू नाही, कुणासही वाईट बोलू नये. पारायण काळात कोणाच्याही घरी जाऊ नये. वाचन करताना किंवा पोथी वाचताना गोमूत्र शिंपडूनच बसावे. पारायणाच्या कालावधीत अंत्यविधीस जाऊ नये. गुरुचरित्र वाचन पहाटे 3 ते सायंकाळी 4पर्यंत करावे, परंतु दुपारी 12 ते 12:30च्या दरम्यान वाचन करू नये, कारण हा काळ दत्त महाराजांच्या भिक्षा मागण्याची वेळ असते. त्यावेळेस गुरुचरित्राचं पारायणाला वाचन करू नये. गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सुद्धा नित्यसेवामध्ये कधीही खंड पडू देऊ नये. तुम्हाला माहिती आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.